नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. अपडेट काय असणार आहे, संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी जर आपल्या Creative Marathi या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या Creative Marathi या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका, कारण आपल्या चॅनलवरती असेच महत्त्वाचे व्हिडिओ, एज्युकेशनल व्हिडिओ असतील, योजनाशी रिलेटेड व्हिडिओ असतील, शेतकरी योजना असेल, वेळोवेळी महत्त्वाचे अपडेट आपल्या चॅनलवरती पाहायला मिळते. तर नक्कीच आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका. तर मी अशी अपेक्षा करतो की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक देखील केले असेल. तर चला आजच्या या व्हिडिओला सुरू करूयात. तर पहा, ladki bahan Yojana eKYC केली तरीही हप्ता बंद होणार. नवीन निर्णय, नवीन शासन निर्णय अपडेट आलेला आहे. काय असणार ही अपडेट, कोणाचा हप्ता बंद होणार, काय असणार आहे शासनाचा निर्णय, KYC केली तरी का हप्ता बंद होणार, संपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहत आहोत. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत eKYC प्रक्रिया पूर्ण केलेल्या महिलांसाठी एक आता मोठी अपडेट समोर आलेली आहे. अपडेट असे आहे की सरकारने कौटुंबिक उत्पन्नाच्या नवा आणि कठोर अटी लागू केल्यामुळे eKYC करूनही अनेक महिलांचा पुढील हप्ता आता बंद होणार आहे. म्हणजेच काय लाडक्या बहिणींसाठी सांगण्याचा प्रयत्न केला आहे, तर पहा, ज्या लाडक्या बहिणींनी KYC केलेले आहे, KYC जी प्रक्रिया आहे ती पूर्ण देखील झालेली आहे असा मेसेज देखील आलेला आहे, तरी त्या लाडक्या बहिणींचा जो 1500 रुपयाचा लाभ आहे तो आता बंद होणार आहे. कारण त्यांचं जो कौटुंबिक उत्पन्न होतं ते 2.5 लाखाच्या वरती असणार आहे. ज्या लाडक्या बहिणींचं 2.5 लाखाच्या वरती उत्पन्न असणार आहे त्या लाडक्या बहिणींचा आता जो आहे तो 1500 रुपयाचा हप्ता KYC केला तरीही बंद होणार आहे. eKYC करूनही लाभ का थांबणार, नवीन उत्पन्न मर्यादा काय असणार आहे, आता जे आहे ती नवीन उत्पन्न मर्यादा काय असणार आहे ते देखील आपण थोडक्यात जाणून घेऊयात. उत्पन्न मर्यादा, जर एखाद्या महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2 लाख ते 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल तर त्या महिलेला योजनेच्या पुढील जो लाभ असणार आहे तो मिळणार नाही. लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, जर तुमचा कौटुंबिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे, 1500 रुपयाचा लाभ जो आहे तो आता इथून पुढे भेटणार नाही आहे.
का भेटणार नाही? जर तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती असेल तर तुम्हाला या ठिकाणी लाभासाठी तुम्ही अपात्र असणार आहे, तुम्हाला भेटणार नाही. eKYCचा उद्देश काय असणार आहे थोडक्यात पाहूयात. eKYC प्रक्रिया ही केवळ ओळख पडताळणीसाठी म्हणजे आयडेंटिटी व्हेरिफिकेशनसाठी आहे, पात्र तपासण्यासाठी नाही. पहा, ladki bahan Yojana ही केवळ आयडेंटिटी व्हेरिफिकेशनसाठी आहे, पात्रता तपासण्यासाठी नाही. तुम्ही ती पात्रतेत बसता की नाही यासाठी नाही. पात्रता तपासणी, सरकार पात्रता ठरवताना कुटुंबाचं उत्पन्न दाखला असेल, इन्कम टॅक्स, रेशन कार्ड असेल, रेकॉर्ड असेल, बँक व्यवहार असेल, अशा अधिकृत जी माहिती असणार आहे ती सरकार आता तपासणार आहे. सरकारचा उद्देश पाहूयात. ही योजना केवळ आर्थिकदृष्ट्या दुर्बळ आणि खऱ्या अर्थाने गरजू महिलांपर्यंत पोहोचवावी, हा उच्च उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांना योजनेतून वगळले जात आहे. म्हणजे महत्त्वाचा काय आहे, ज्या लाडक्या बहिणी अत्यंत दुर्बळ गरीब घरातून येतात त्यांना ही योजना तिथपर्यंत पोहोचावी याचा उद्देश आहे सरकारचा. ज्या लाडक्या बहिणीचं उत्पन्न जास्त आहे त्या लाडक्या बहिणींना या योजनेपासून वगळता कसं येईल याकडे सरकारचा दृष्टिकोन आहे. लाभार्थी संख्येवर परिणाम होणार का तर पाहूयात. राज्यभरात सुमारे 1.5 कोटी महिलांनी या योजनेसाठी अर्ज केलेला आहे. महिला व बालविकास विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार अंदाजे 10 ते 15 लाख महिलांचे कुटुंब ही मर्यादापेक्षा म्हणजेच 2.5 लाखापेक्षा जास्त असल्याचे आढळून आलेलं आहे आणि त्यामुळे त्या लाडक्या बहिणींना या लाडकी बहीण योजनेतून अपात्र ठरवले आहे. उत्पन्न मर्यादापेक्षा जास्त असल्याने महिलांचा लाभ पुढील हप्त्यापासून आता बंद होणार आहे. म्हणजे ज्या महिला आता आढळलेल्या आहेत की त्यांचं जे उत्पन्न आहे ते 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, त्या लाडक्या बहिणींना आता इथून पुढे KYC केली तरीही त्यांचे जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो आता बंद होणार आहे. तसंच शेतकरी आणि ग्रामीण भागातील महिलांची जी नाराजी आहे ती थोडक्यात आपण पाहूयात नक्की त्यांची देखील काय नाराजी आहे. ग्रामीण भागातील अनेक महिलांचे उत्पन्न प्रत्यक्षात कमी असूनही दाखल्यांवर जास्त उत्पन्न दाखवले जात असल्याने ते अपात्र ठरत आहेत. eKYCसाठी केवळ वेळ आणि दस्तावेज सादर करूनही लाभ थांबल्याने महिलांची जी नाराजी आहे ते आता व्यक्त झालेलं आहे. तुमचं देखील असंच असेल तर कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.